हाय, हॅलो, नमस्कार. आज आमच्या दीपाली मॅडम बनवत आहेत चिकन बिर्याणी, म्हणजे दम देऊन बिर्याणी करणार आहे.
चिकन दम बिर्याणी.
आता बघू ते दम दिलेलं चिकन किती शिजतंय तिच्या दमामध्ये, ते बघायचंय मला आज. तर हे का असा कांदा चुरून गेली बाई, खाली सांडू नका ना पण तुम्ही कांदा. असं कसं बरं तुमचं?
कुठं पडला खाली?
तिकडं खाली पडायला लागलाय बघा की जरा, असं नका करू.
नाही.
तर इकडं पाण्याला इकडे एवढी उकळी आली, आता काय करायचं त्याच्यात?
उकळू दे पाणी पहिले.
चांगले हो का खळाखळा उकळले, पण तांदूळ टाका की त्याच्यात.
टाकायचं की.
हा, तांदूळ टाका जरा, शिजले की मग जरा काय म्हणते तसं होईल.
उकळू दे. शेफ कोण आहे आज?
आज मास्टर शेफ तुम्ही आहेत,
मग माझ्या हिशोबाने करू द्या.
मग करा ना हे. मग आमचा गॅस वाया चाललाय ना, एवढं खळाखळा उकळायला लागले ती पाणी.
दोन मिनिट, त्याला दोन मिनिट.
मग मी बारीक करू का गॅस?
नाही नाही, राहू दे.
का? आणि हे खडे मसाल्याचं काय करायचं हे?
ते नंतर.
ह्याच्यात का त्याच्यात?
त्याच्यात तांदूळ शिजवून काढ, साईडला काढायचे ना.
साईडला काढायचं सगळं. ठीक आहे. मग हे थोडं काय आता म्हणजे प्रोसिजर काय आहे आता ह्याची पुढची? आम्ही काय पहिलं आम्ही आपली साधी ती खिचडी बिर्याणीच करतो.
प्रोसिजरमध्ये आता पहिले तांदूळ थोडे शिजवायचे ऐंशी.
आता जरा हाताला सांभाळून टाका, जरा पाणी उकळायला लागले, गॅस बारीक केला तरी चालेल, माहिती आहे ना?
नाही नाही, आम्हाला माहिती आहे.
ठीक आहे, चला टाका मग. तर बघा हो का असं मॅडम आमच्या टाकायला लागल्या तांदूळ लांबून लांबून मस्त. चला बाबा, आता आमची बिर्याणी अशी आता शिजणार आहे अशी झकास.
तांदूळ शिजले ना मग अर्धे शिजवायचे ऐंशी टक्के.
किती?
तोपर्यंत
ऐंशी टक्के शिजवायचे. तर चला आता हे ऐंशी टक्के शिजूस तर मी इकडं उभा राहते, तोवर इकडं बाहेर काय चाललंय बघू द्या. आमचं बाळ कुठं गेलं ग?
तोपर्यंत मी आंघोळ करून घेऊ का? हां, तोपर्यंत आंघोळ करून घेऊ.
हा, अरे बाळ आमचं तिकडं बेल वाजवायला लागलेलं आहे. इकडं चाललाय आजी नातीचा डान्स,
आवडते. हा बोल.
डान्स चाललाय डान्स. अरे बापरे, किती हसू येईल बघा, किती हसू येईल डान्सच. हा गी म्हणती ती मला, गी म्हणती, म्हणून तेवढी खुश झाली. आजोबा काय वाटतंय, एवढी मोठी नात आहे तुमच्याकडे आता? आजोबा तर लय खुश असते त्या नातीला घेऊन, काय का नाही?
खुश आहेच मी.
खुश तर आहेतच बघा, लय खुश आहेत, जबरदस्त खुश आहेत ते.
मी फक्त खुशच आहे. परत पेण्यामध्ये गेलेत म्हणून कोण आहे?
<laughs> तर मॅडम आता बसल्या जरा त्या पॉलिसीची कामं करतात, त्या त्यांच्या पॉलिसीचे कामं पण असते ते. कोणाला पॉलिसी बिलिसा काढायचे असले तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ह्याच्यावर कमेंट करा.
Mediclaim health insurance policy.
हा काय
Health insurance policy.
Health insurance policy, त्याचा काय फायदा लोकांना
फायदे खूप आहेत त्यांचा.
सांग की थोडे दोन चार फायदे सांग ना.
दोन चार फायदे सांग.
अरे, मेडिक्लेम पॉलिसी लागते, आजारी पडल्यावर हॉस्पिटलचं बिल बिल काही भरावं लागत नाही, कॅशलेस मिळतं.
अच्छा, म्हणजे आपण किती पैसे भरायचे असते स्टार्टिंगला?
ते वयाच्या हिशोबाने प्रीमियम, आपल्या आपल्या वयाच्या हिशोबाने प्रीमियम.
आपल्या आपल्या वयाच्या हिशोबाने पैसे भरायचे आणि वयाच्या हिशोबाने
किती लाखाची पॉलिसी पाहिजे, काय पाहिजे, त्याच्यावर डिपेंड आहे.
समज आपण दहा लाखाची घेतली तर?
वय किती आहे त्याच्यावर जास्त. कोणाचं वय पस्तीस आहे तर बारा हजार येतो, तुझ्या वयाला पंधरा हजार येईल.
समज आता माझं पन्नास वयाच्या लोकांना किती
थोडं जास्त येतो, वीस बावीस हजार येतो अंदाज अंदाजे.
आणि तीस पस्तीस वयाच्या?
दहा हजार, बारा हजार.
बस दहा हजार बारा हजाराला किती पैसे बिल येते?
दहा लाख. दहा लाख पॉलिसी. त्याचे सगळे नीट फायदे सांगायला लागतात, असं व्हिडिओमध्ये बोलून नाही.
पॉलिसी दहा लाख. अरे तरी बी त्यांना मग ते विचारतील ना आपल्याला कमेंट करून, बाबा तुम्ही आम्हाला सगळे फायदे सांगा.
मग विचारल्यावर आपण रिप्लाय करू ना.
हा मॅडम, असं नका बोलू तुम्ही, आमचे गरीब गोरगरीब लोक बघणार आहेत जरा, असं नका करू तुम्ही.
विचारल्यावर आपण रिप्लाय करू लिहून पाठ. अहो, पण मग रिप्लाय करू आपण विचारल्यावर असं.
कारण आमचं चॅनल तसा मोठ्या ह्याच्यावर गेलेला नाही, मोठ्या उंचीवर.
हा, आपण हेल्थ इन्शुरन्ससाठी एक वेगळा स्पेसिफिक व्हिडिओ बनवू. आता बिर्याणीचा व्हिडिओ चालू आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही इन्शुरन्स.
अच्छा बरं ठीक आहे. ती म्हणजे आता बिर्याणी खाल्ल्यावर आपण दम दिल्यावर मग जरा बघू नंतर आपण एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर बनवू. ठीक आहे, चला तर मग इकडं झालेलं आहे. आता जरा बघावं लागेल त्या तांदळाकडे जाऊन काय चाललंय तिकडं ते. हा, तांदळाला इकडं उकळी आलेली आहे. जरा हलू का, हलू का हो मॅडम? जरा शिजवूनच घ्यायचा आहे सगळा, शिजणार आहे तो तांदूळ आता सगळा. मॅडम अभी देख रहे हो, चावल डाल रही है उसमें. बसतील अगं सगळे.
बसतील नाही.
त्या उलताण्याने खाली कर ना त्याला. अशी पूर्ण नाही शिजवायचा ना?
हम्म. पूर्ण शिजला तर मग चिक गाळ होतो ना, चिकटतो.
हो, राईट राईट राईट. उलताण्याने काढलास तरी चालेल धरून. हा, चटका लागल मॅडम, तसा धरा.
पातेलं पण जड, पातेलं पण जड आहे ना.
मग गरम आहे ते, जडही आहे. मी पकडू का?
नाही नाही, तू नको पकडू, पण थांब, त्याला पकड नाही का?
आयडिया पकडीत ते बसणार नाही ना, तेवढं मोठं आहे ना ते. मोठीवाली पकड देऊ का ते अशी चिमट्यावाली? हा झालं, जमलं की मॅडम.
चालेल.
अजून काय? आता सगळा भात काढून घ्या त्यातला, नावचे नाव सांडू नका खाली काहीच. वा, आता हे पातेलं आपल्याला इसळून घ्यावं लागेल. हा, त्याच्यात तांदूळ आहे आपलं अजून, ते काढून घ्या सगळे.
हां, थांबा ना जरासं.
वाटोळ करू नये, अन्न हे पूर्ण ब्रह्म. कळ का?
माहिती आहे आम्हाला, माझ्याएवढे कोण नाही कंजूस.
काय म्हणतीस? मी बी कंजूसच आहे का तुझ्यासारखीच?
म्हणजे ॲटलिस्ट वेस्ट नाही करत मी. कंजूस म्हणजे त्याला म्हणतात no wastage of
off.
money और खाना पिना सब.
अच्छा चलो, आता झालं भाताची अर्धी प्रोसिजर आमची झाली. इसळून घे त्याला चांगलं, म्हणजे मसाले चिटकणार नाहीत त्याला.
नाही चिटकत काय तो बस.
तर मॅडम काय त्यात ओंबट स्वाहा करायला लागला तुम्ही एक एक टाकून?
हे सगळं जिरे बिरे एवढं
सगळंच टाका ना मसाले, खडे मसाले जेवढे आहेत तेवढे. अजून काय लागणार आहे का जिरे बिरे अजून काही?
जिरा असेल तर थोडं पाहिजे होतं एक चमचा.
बघा आपल्याकडे आहेत की जिरं आहेत ना याच्यात, टाका किती लागतील तेवढे. अहो लय होतील मॅडम ते.
एवढं तर मी रोज भाजी डाळीला टाकते.
अगं टाक की उलसक अजून.
लय होतील म्हणले ना दोन.
<laughs> बरं ठीक आहे, बाजार आहे त्याला तुमच्या हिशोबाने, आज तुमच्या हिशोबाने.
तेल नाही टाकले पण तेल नाही टाकले पण
हा असू द्या, आम्ही खातो तेल. तेल जास्त खाल्लं का माणसाला जरा
एवढ्या मिरच्या बास आहेत का तुम्हाला?
बस झाले. चटणी टाकली आणि त्यात मसाला टाकला आहे. हा हे मॅरेट केलेलं चिकन बघा सगळं. काय म्हणतात ग मॅरेट?
हां तेच
मॅरेटच ना, मॅरी मिरेट.
बरोबर आहे. हां मॅरिनेट.
हा मॅरी मिरेट केलेलं चिकन आहे यात. असू द्या बरं, काय बी म्हणा येत नाही मला, मी म्हणत असते तेवढं ऐका तुम्ही आपलं. ह्याच्यात काय काय टाकले सांगा की परत एकदा.
हळद, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, दही एवढं सगळं टाकून त्याला मॅरिनेट केलं.
दही आणि अच्छा किती वेळ झाला याला ठेवले?
ॲक्च्युली त्याला दोन अर्धा तास तर झालं असं, अर्धा पाऊण तास, पण जर एक दोन तास ठेवलं, तीन तास तर अजून चांगली चव उतरते त्याच्यामध्ये.
हम्म दोन तीन तास, अर्धा तासाच्या वरी झाले त्याला पण ठेवून.
हा पण जर दोन तीन तास ठेवलं फ्रीजमध्ये ठेवायचं तसं करून मस्त चव उतरते.
हा अच्छा असं आहे का? ठीक आहे, आम्ही पुढच्या टायमाला करू मग असं. हम्म ठीक आहे, बघूया मग पुढच्या टायमाला कसं होतंय ते, मग तुम्हाला आम्ही सांगू चव.
हम्म. तूप आहे ना?
तूप
हम्म? आता नाही लागणार, वरतून लागणार टाकायला.
बिर्याणीत कुठं तूप असतं का हो मॅडम?
हा माहित नाही, भात जेव्हा टाकला वरतून तूप असं सोडायचं.
नाही बाबा, आम्ही असलं करीत नाही. आम्ही ती सगळी मिसळ बिर्याणी करतो खिचडीवाली.
अरे त्यात पण बिर्याणी तो एक चमचा तूप टाकून बघ वा.
मग तुला ह्याच्यापेक्षा मग ती माझी का आवडते ती ती का सांगितली होतीस करायला?
हा हे आता नेहमी खाते ना ते पण खिचडी भात एक टाइम कधी कधी ठीक आहे.
अच्छा मग आम्ही बी ती नेहमी खातात ना, मग तुम्ही आता हे करून द्या आम्हाला, तुमच्याकडे आल्यावर आम्ही करू तो खिचडी भात.
कांदा पकू द्या आता जरा चांगला.
अच्छा तर ह्यो कांदा पकू द्या चांगला. सगळे मसाले टमाटे झाले का टाकून? शिजलं का ते
नाही शिजवायचं चांगलं अजून, आता ते टाकले गाळ झाले पाहिजे ते.
सगळं? असं बारीक झालं पाहिजे ह्याच्यासारखं, त्या चिकन सारखं.
हम्म. नाही नंतर ते टाकायचं, नंतर चिकन पण एकदा शिजवायचं चांगलं. ते टमाटे
मग त्याला एक तास लागणार अजून.
टाइम होणार ना आता, अर्धा तास जाईल.
हे लय कुठं नाही ह्या बिर्याणीचा मग
त्याला झाकायला
आहे ना आपल्याकडे परत.
ठीक आहे.
हा कांदा बारीक झालेला आहे शिजून. आता हे मॅरिनेट केलेलं मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यात मॅरिनेट असू दे, मॅरिनेट केलेलं चिकन
हे याच्यामध्ये टाकायचं,
टाकायचं आणि असं मस्त हलवून त्याला आता चांगलं शिजवून घ्यायचं.
भाजायचं. पहिलं भाजा, पहिलं भाजतं ते तेलामध्ये,
शिजवून भाजायचं कसं म्हणजे असंच ना आता फ्राय करायचं त्याला, पाणी नाही टाकायचं का?
थोडंसं घी सोडून टाकायचं.
ते अद्रकचं पाणी आहे ना ते ते आणि ते मिसळून थोडं टाक, पण थोडं शिजल्यावर टाकायचं का आधीच? वा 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 मस्त, व्हेरी गुड.
झालं की. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आम्ही, लय नाही, एक ग्लासभर फक्त. ते आपलं मसाल्याचं इसरून सगळं त्या बघा भांड्यातलं. जास्त टाकलं तर
आता ह्याला
चिकन भात व्हायचा. तर आता आम्ही टाकत आहेत भात. आता दीपू आमची त्याला दम देणार आहे थोडा. आता खाली दबल ना असंच. हे तूप टाकले आम्ही आता त्याच्यावर जरा मस्त असं. बस का टाकायचं अजून? हा,
बस.
आता फक्त आतुरता आहे आमच्या आता बिर्याणीची, दमवाल्या बिर्याणीची.
वर काही टाकलंच नाही का त्याच्या?
काय होतं टाकायला?
ते चिकन बिर्याणी खात नाही म्हणून ते आपले लोणचं खिचडी भात खायला लागली तिकडे घेऊन बिचारी.
कोथिंबीर काय, कांदा फ्राय केलेला वगैरे. मग कांदा फ्राय करायला काय होतं?
कडक तळायला लागतो त्याला, पंधरा वीस मिनिटं लागतात.
आणि ही इकडं आता हिला तर काय दम निघा नाही इकडं. ती म्हणते कवा दे आता मला परातीत वाढून.
परत घ्या चला फटाफट.
कुठे पोरी गाणं टाकायला लागली.
चला बाबा पराती द्या पटापट पटापट पटापट. चला बाबा टाका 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 टाका. असं वाढायचं असते बाई.
आता एवढा भात आहे, पातेला बारीक आहे.
ह्या ना घे ना मग, ह्या ना घे ना भात वाढी ना घे ना त्या.
तो मोठा घे ना एकदा झाडे
हा नको नको तसं नको.
आहे आपल्याकडे लाकडाचं तिथं मागे
आणायचं का?
किती प्लेट किती प्लेट आहे?
त्या कुरडयांचं ते.
चार प्लेट आहेत.
ते हे मागं घे साईडला.
एकदा घातलं तर बरोबर होईल.
हा.
अरे ते झाकायला लागेल ना त्याच्यावर.
झाकायचं होतं का मग त्यात भात कशाला टाकायला दिला?
ह्याच्यात टाक ना.
त्यातल्या एखाद्या मोठी हाटी काढ आणि त्या पोराला ती बरोबर खाली होती.
भातू खायचं तुला करू भातू खायचा?
धुवून त्याला पाण्याने पाण्याने धुवून घे.
पडतोय अक्का.
अरे मग जवळ घे जरा.
हळू करा ना तुम्ही, एवढं घाई का करता?
हे पकडायला घे वाटलंच तर हे घे.
आता कर बडवे नाही एवढं भिडून. एखाद्या हाटी आमच्या पिल्लूला, एखादी हाटी काढ, एखादी हाटी काढ जरा धुवून धुवून.
दम बिर्याणी केली एवढी आठ तासांनी.
हड्डी हड्डी
तर बघा अशी मस्त आमची दम बिर्याणी झालेली. आता काय दम निघा नाही.
रेशनच्या
एक पीस आलाच नाही.
अरे राशनच्या तांदळाची केली बरं का आम्ही. आम्ही काय बासमती फिसमती घेतलेला नाही चावल.
आतमध्येच असतं तर मस्त होतं ते.
हा बासमतीचा असता मॅडम तर कसं झाला असतो
मस्त झालं असतं, पण ते तो पण बारीक,
ते. अहो हे इंद्रायणी आहे तर बाहेरीवाले.
तो बारीक झाला ना पातेलं.
असू द्या चला, जसं असन तसं आम्ही खाणार आहेत आता. तोंडाला पाणी सुटलंय बघूनच. वा वा वा, दमा दम दम. तर बघा तुम्ही सांगा जरा कशी झाली बिर्याणी.
आम्ही काय म्हणते मी पण
एकदम मस्त हैदराबादी
वा,
झोपून जाईल मग मला.
बिर्याणी, दम बिर्याणी.
हैदराबादी बिर्याणी बनवलेली आहे, मस्त झालेली आहे. तर या सगळे जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असता तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
हे बघा हड्डी इथं पाहिजे काही.
चला बाय.